कारागृह पोलीस शिपाई भरती पुणे विभागाची, पुणे पश्चिम विभागाची 2022-23 साठीची जी लेखी परीक्षा आहे आज पूर्ण झाली आहे आणि लेखी परीक्षेची उत्तर तालिका मॉडेल आन्सर की ही लगेचच उपलब्ध झालेली आहे. पाहू शकता, या संदर्भातलं परिपत्रक लगेच जाहीर करण्यात आलं आहे. पोलीस आयुक्त कार्यालय पुणे शहर यांच्या अंतर्गत पाहू शकता कारागृह शिपाई पश्चिम विभाग भरती प्रक्रिया 2022-23 साठीची आदर्श उत्तर तालिका प्रोव्हिजनल मॉडेल आन्सर की उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. अप्पर पोलीस महासंचालक आणि महानिरीक्षक कारागृह सुधार सेवा महाराष्ट्र राज्य पुणे आस्थापनेवरील कारागृह शिपाई पश्चिम विभाग भरती 2022-23 मधील उमेदवारांची 100 गुणांची लेखी परीक्षा आज दिनांक 9 एप्रिल 2025 रोजी सकाळी 8:35 ते 10:05 या कालावधीत पोलीस मुख्यालय शिवाजीनगर पुणे येथे घेण्यात आली आहे. आणि सदर लेखी परीक्षेची आदर्श उत्तर तालिका प्रोव्हिजनल मॉडेल आन्सर की ABCD या संचनिहाय खालीलप्रमाणे प्रसिद्ध करण्यात येत आहे. यामध्ये पाहू शकता प्रश्नपत्रिका व आदर्श उत्तर तालिका प्रोव्हिजनल मॉडेल आन्सर कीबाबत उमेदवारांचे काही शंका असल्यास त्यांनी दिनांक 10 एप्रिल 2025 रोजी दुपारी 2 वाजेपर्यंत इकडील कार्यालयास पाहू शकता मेल ID देण्यात आलेला आहे. या मेल IDवर आवेदन अर्ज, संपूर्ण नाव, चेस क्रमांक आणि मोबाईल नंबर नमूद करून अर्ज सादर करायचे आहेत. ही शेवटची तारीख असेल. यानंतरचे आलेले अर्ज जे आहेत आक्षेप हे विचारात घेतले जाणार नाही आहेत. त्याचबरोबर पाहू शकता प्रत्येक संचनिहाय जी पश्चिम विभाग भरती प्रक्रिया आहे, कारागृह शिपाई भरती पश्चिम विभाग 2022-23 साठीची provisional answer key question set ABCD नुसार जाहीर करण्यात आली आहे. इथे प्रश्न क्रमांक आहे, यानंतर पर्याय क्रमांक बरोबर उत्तराचा पर्याय यामध्ये दर्शवण्यात आला आहे. 1 ते 100 प्रमाणे चारही प्रश्नसंचांची जे उत्तर तालिका आहे जाहीर करण्यात आली आहे. तुम्ही पाहू शकता जे प्रश्न आहे म्हणजे पेपर जो आहे हा सुद्धा उपलब्ध झालेला आहे. आता तुम्ही जर पेपर चेक केला तर पेपर तुमच्याकडे आहे आणि आन्सर की तुमच्याकडे आता उपलब्ध झाले तर बरोबर उत्तराचे पर्याय तुम्ही चेक करू शकता आणि त्याबद्दल जर काही आक्षेप असल्यास तो आक्षेपसुद्धा घेतला जाऊ शकतो. 10 एप्रिल 2 वाजेपर्यंत पाहू शकता. अशा पद्धतीने हा सी संचाची जी प्रश्नपत्रिका आहे ती माझ्याकडे उपलब्ध आहे. आपण यावरचा डिटेलमध्ये विस्तारित व्हिडिओ पाहूयात की कशा पद्धतीचे प्रश्न आले होते. एकदम डिटेलमध्ये व्हिडिओ सेशन वेगळ्या व्हिडिओ सेशनमध्ये आपण लाईव्हमध्ये घेऊयात. जे सगळे आहेत 1 ते 100 प्रश्न आणि त्याची उत्तरासकट ते कशा पद्धतीचे प्रश्न कोणत्या टाईपचे विचारले जात आहेत हे महत्त्वाचं आहे. कारण पाहू शकता आगामी जी सप्टेंबरमध्ये पोलीस भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे यासाठी सुद्धा तुम्हाला याचा उपयोग होईल. तर यासाठी आपण डिटेलमध्ये एक वेगळ्या व्हिडिओ सेशनमध्ये हे सगळे व्हिडिओ जे पेपर आहेत, प्रश्नसंच आहेत, ABCD हे पाहूयात. पण तत्पूर्वी आता आपण फक्त एक नमुना म्हणून जो सी प्रश्नसंच आहे तो पाहत आहे. तर यामध्ये पाहू शकता, यामध्ये महाराष्ट्र राज्य कारागृह विभाग कारागृह पोलीस शिपाई भरती 2022-23 साठीची पश्चिम विभागासाठीची लेखी प्रश्नपत्रिका आहे. सी प्रश्नसंच आहे. यामध्ये 90 मिनिटांचा वेळ, 100 प्रश्न, 100 गुण, आजची तारीख आहे पाहू शकता. यामध्ये तुम्ही पाहिलं तर प्रश्नांचे उत्तर आता आपल्याकडे उपलब्ध आहेत. या पद्धतीने प्रश्नसंच जर सी पाहिला यामध्ये तर प्रश्नसंच सीमध्ये याचे उत्तरं तुम्हाला भेटणार आहेत. पहिल्या प्रश्नाचं उत्तर पाहू शकता डी, त्याच्यानंतर ए. तर या पद्धतीने तुम्हाला उत्तरं प्राप्त झाली आहेत. तुम्ही चेक करू शकता तुम्हाला किती गुण मिळत आहेत आणि चुकीचे प्रश्न जे आहेत, चुकीचे उत्तरं तुमची, म्हणजे यामध्ये काही आक्षेप असल्यास किंवा एखादा प्रश्न चुकला आहे, एखादा ऑप्शन चुकला आहे तर या संदर्भातले आक्षेप घेण्यासाठीचा वेळ देण्यात आला आहे. अशा पद्धतीने ही प्रश्नपत्रिका डिटेलमध्ये उपलब्ध आहे. आपण यावरचा व्हिडिओ सेशनमध्ये प्रत्येक प्रश्नाचं जे विश्लेषण आहे हे विश्लेषण करणार आहोत की कशा पद्धतीचे प्रश्न होते, काठिण्य पातळी कशी होती, हे डिटेलमध्ये पुढच्या सेशनमध्ये पाहणार आहोत. आणि या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स, सगळे महत्त्वाचे जे व्हिडिओ सेशन आहेत हे मिळवण्यासाठीच, लगेचच अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.